नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यामध्ये. माझ्या पाठीमागे जर पाहाल तर या ठिकाणी मुळशी धरण टाटा तलाव, अधिकृतरित्या ज्या टाटा तलावाला नाव आहे ते सेनापती बापट जलसागर असं नाव आहे जलाशय. आज आपल्याबरोबर जे आहेत मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले जे आपल्या बरोबर आहेत आणि गेले काही दिवस या मुळशी तालुक्यातून धरण भागातील नागरिकांना जाण्या येण्यासाठी वाघवाडी ते मुळशी ही जी बोट असते ही बोट काही कारणास्तव बंद आहे. परंतु यामागील कारण खरं तर काय आहे, या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून ही बोट खरं तर चालवली जाते, यामागील कारण काय आहे आपण जाणून घेणार आहोत मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले यांच्याकडे. नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गेले काही दिवस वाघवाडी ते मुळशी ही जी बोट चालवली जाते ही गेले काही दिवस बंद आहे, काय सांगाल? आज या ठिकाणी काही ग्रामस्थ देखील आलेले आहेत, काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी गेले महिनाभर ही बोट बंद करण्यात आले. संबंधित पंचायत समितीचे अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी, जिल्हा परिषदेचे CO या सर्वांची चर्चा केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की मुंबईचं जे मरीन बोर्ड आहे त्यांच्याकडे या बोटीला चालवण्याची तपासणी केली असता बोट चालवण्यास योग्य नाही अशा 4 महिन्यापूर्वी त्यांनी त्यांना नोटीस दिलेलं आहे. संबंधित जे काय कॉन्ट्रॅक्टर आहे ठेकेदार त्यांना नोटीस दिल्यामुळं ही बोट चालू असताना सुद्धा त्या ठिकाणी चालवायची नाही अशा स्वरूपाची नोटीस काढल्यामुळे तो ठेकेदार काही या ठिकाणी करू शकत नाही. प्रत्यक्षात मी माहिती घेतली तर खऱ्या अर्थाने ही बोट चालू आहे, फक्त त्या ठिकाणी जे चुकीचा आदेश दिलेला आहे. मला वाटतं गेल्या अनेक वर्षांमध्ये मी आमदार असताना या ठिकाणी जी बोट जुनी पडलेली आहे 2006 साली ही नवीन लॉन्च प्रथमच पहिल्यांदा या वाघवाडीसाठी किंवा इथल्या परिसरातल्या नागरिकांच्या जाण्याच्या सुविधेसाठी 16 लाख रुपयाची त्या वेळेला खरेदी केली. आणि पूर्वीच्या काळामध्ये वलवाईची नाव असायची, त्या नावेतून लोक ये जा करायचे अतिशय वारा वादळामध्ये. परंतु आता अशा प्रकारच्या चांगल्या सुविधा यांत्रिक बोटी देऊन सुद्धा या ठिकाणी जाणीवपूर्वक अधिकारी त्या ठिकाणी काम करत नाहीत आणि कायदेशीर कृती ठेवून नागरिकांना छळण्याचं काम करतायत. माझं स्वतःचं गाव हे वांद्रे बोरकस वडुस्ते या पिंपरी यामध्ये आहे आणि मी गेल्या बालपणापासून या होडीमध्ये अनेक वेळा प्रवास केलेला आहे, अशा वादळातही प्रवास केलेला आहे. त्या काळामध्ये कधी आमची नाव कधी बुडाली नाही, कधी तिला धोका झाला नाही वलवायच्या बोटीला. तर आता यात्री बोटीला धोका होईल अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सर्वेक्षण केलं, तशा प्रकारचं त्या ठिकाणी आज सूचना दिल्या, तशा प्रकारचा आदेश दिला. त्या आदेशानुरूप त्या ठिकाणी त्या ठेकेदारांनी त्याची अंमलबजावणी आणि आज तागायत या नागरिकांना 45-50 किलोमीटर वळसा घालून प्रत्यक्षात प्रत्येक गावामध्ये जावं लागते. मी गेल्या अनेक वर्षापासून 1998 सालापासून मुळशी वाघवाडी पूल व्हावा म्हणून प्रयत्न करतोय. माझे अनेक सहकारी स्वर्गवासी झाले. माझ्या आजोबांच्या काळापासून किंवा पंजोबांच्या काळापासून गेली 100 वर्ष मुळशी वाघवाडी पूल झाला पाहिजे असा संघर्ष त्याला कुठेही त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. शेतकरी आदिवासी कुटुंब जसं जगतात अशा कुटुंबाचा माझं बालपण गेलेलं आहे. मी पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये सुद्धा या ठिकाणी माझ्या भागाचं नेतृत्व करण्याची माझ्या विचाराचे त्या ठिकाणी लोकांनी निवडून आणले. परंतु निव्वळ कागदोपत्री लोकशाही म्हणायला नाही तर खरीच अर्थाने जे आहे टाटाच्या माध्यमातून संगनमताने ही लोकशाही चालू आहे. मला वाटतं या ठिकाणचे अनेक नागरिक, या नवीन पिढीची मुलं त्या ठिकाणी रोजगार नसल्यामुळं शहरामध्ये जातात आणि शहरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना शिक्षण मिळत नाही. त्यांच्या शिक्षण नसल्यामुळं त्या ठिकाणी ती निरक्षर राहिलं आहे आणि गुन्हेगारीकडे वळतात आणि मुळशी पॅटर्न सारखे पिक्चर आमच्या तालुक्यामध्ये तयार होतात. मला वाटतं खऱ्या अर्थाने टाटासारखे धनदांडगे भांडवलदार याला कारणीभूत आहे आणि त्याला साथ देणारं प्रशासन आहे. आणि आजच्या काळामध्ये, पूर्वीच्या काळामध्ये जसं ब्रिटिशांना हुसकवण्यासाठी चापेकर बंधूंनी रँडला घालवलं होतं किंवा सेनापती बापटांनी त्या ठिकाणी पिस्तूल इंग्लंडमधून आणलं होतं, मला वाटतं आम्हाला सुद्धा तशाच प्रकारची भूमिका घ्यावी लागेल. आज मी माजी लोकप्रतिनिधी आहे, परंतु या जनतेसाठी संघर्ष करायचा अशी माझी भूमिका आजही आहे. आणि हे करण्यासाठी त्या ठिकाणी मला एवढं मोठं पद प्राप्त होऊन सुद्धा एक छोटी समस्या माझ्या दृष्टिकोनातून टाटा कंपनीचा विचार केला, त्यांचा एक कोपरा जरी झाडला तरी 150-200 कोटी रुपये या पुलाला सहज रक्कम उपलब्ध करू शकते. ज्याला आपण भंगार सामान म्हणतो, जे देशातल्या टाटा कंपनीचं भंगार सामान जरी विकलं तरी तेवढे पैसे त्या ठिकाणी उभे राहू शकतात. किंवा CSR माध्यमातून टाटाचा ताळेबंद जर पाहिला टाटा पॉवरचा, हायड्रो पॉवरचा, तर या ठिकाणी त्या CSR फंडातून सुद्धा हे काम होऊ शकतं. गेल्या अनेक वर्षांमध्ये आम्ही आमदार झाल्यानंतर किंवा पंचायत सदस्य झाल्यानंतर या ठिकाणी CSR फंडही गेली 15 वर्ष बंद केलेला आहे. अनेक कामं आम्ही टाटाच्या माध्यमातून CSR फंडातून केलेले आहेत. मला वाटतं नव्याने परत एकदा ईस्ट इंडिया कंपनी या देशामध्ये तयार झाली का काय अशा स्वरूपाची भूमिका या ठिकाणी झालेली आहे. आणि मला वाटतं ते रँड सारखं चाफेकर बंधूंची भूमिका मला घ्यावी लागेल. किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गनिमी कावा होता त्या गनिमी कावाने या ठिकाणी सर्व नागरिकांना बरोबर घेऊन तुम्ही त्याला शिक्षणवाद म्हणा, तुम्ही त्याला आतंकवाद म्हणा, तुम्ही त्याला आणखी काही म्हणा, या देशामध्ये लोकशाही नाही आहे या ठिकाणी हे दिसून येतं. आणि या लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकाराचा उपयोग करण्यासाठी वेळ प्रसंगी आम्हाला आमच्या जीवाची बाजी लावायला लागली तरी चालेल. माझ्या नावाचे वडिलांचे नावही बाजीराव होतं, त्यामुळं मी त्यांचाच मुलगा आहे आणि मला वाटतं ते सार्थ करण्यासाठी नक्कीच या नागरिकांच्या सुविधेसाठी काम करणार आहे. गेल्या 15-20 दिवसामध्ये अधिकाऱ्यांशी संपर्क साधून आज तागायत अजूनही त्याच्यावरती काही कार्यवाही झाली नाही. मला वाटतं येत्या 2 दिवसामध्ये ही लॉन्च जर चालू झाली नाही तर मी स्वतः ती लॉन्च चालवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. तिथे 1.5 कोटी रुपयाची किंवा 2 कोटी रुपयाची टाटा पॉवरची एक तात्पुरत्या सेवेसाठी एक बोट ठेवलेली आहे. कमीत कमी इमर्जन्सीसाठी तरी त्या ठिकाणी ती बोट चालवावी आणि इथल्या नागरिकांची मुळशी वाघवाडी फक्त तसं हे धरण म्हटलं तर जवळजवळ 70 किलोमीटरच्या परिसरामध्ये आणि संपूर्ण धरणाच्या राऊंडवर म्हटलं तर जवळजवळ 225 ते 250 किलोमीटरचं अंतर प्रत्येक गाववाडी वस्त्याचं रस्त्याने येतं. आणि मला वाटतं या सगळ्यामध्ये लोकसंख्या कमी असल्यामुळं ST महामंडळ त्या ठिकाणी त्या STची सुविधा देऊ शकत नाही, कारण तेवढे नागरिक प्रवासी उपलब्ध होत नाहीत. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत टाटा पॉवर कंपनी आहे आणि गेल्या 100-125 वर्षामध्ये फार मोठा अन्याय आणि अत्याचार त्या ठिकाणी त्यांच्यावरती केलेला आहे, जनतेवरती केलेला आहे. मला वाटतं त्याचं उत्तर हे लोकशाहीमधून जर त्यांना समजत नसेल तर ठोकशाही मला सुरू करावी लागेल. सर्व आमचे मावळे, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचे वंशज आहोत, त्यामुळे त्यांचं रक्त आमच्या धमन्यांमध्ये कुठेतरी संचारते आणि याची नोंद अधिकाऱ्यांनी, मग ते जिल्हाधिकारी असो किंवा या ठिकाणचे स्थानिक प्रशासन असो, जिल्हा परिषद असो, या सर्वांनी घ्यावं. अन्यथा न जाणू आम्हाला वाटतं जसं पूर्वीच्या काळामध्ये स्वातंत्र्य मिळवण्यासाठी किंवा छत्रपतींच्या काळामध्ये स्वराज्य निर्माण करण्यासाठी मावळ्यांनी आपलं बलिदान दिलं, तसे मी आणि माझे सहकारी जे काही आता हयात नाहीत आणि जे हयात आहेत ते बलिदान देण्यासाठी नक्कीच माझ्याबरोबर येतील आणि माझ्याबरोबर ते काम करतील. अशा प्रकारे मुठभर मावळ्यांनी जसं निजामशाही, मोगलशाही, आदिलशाही जसे हादरवली, तसे माझ्याकडचे मुठभर मावळे या प्रश्नासाठी नक्कीच स्वराज्याच्या जसे कामी त्या काळामध्ये मावळे आले तसे या स्वतःच्या सुखसुविधांसाठी कामी येतील अशा प्रकारचं नियोजन आणि आयोजन या ठिकाणी करण्याचं मी ठरवलेलं आहे. प्रशासनाने ही लॉन्च ताबडतोब चालू करावी, अन्यथा NDRFच्या माध्यमातून या ठिकाणी काहीतरी दुसरी सुविधा निर्माण करावी, ही लॉन्च चालवावी, ही प्रवासी बोट चालवावी अशा प्रकारची या ठिकाणी मागणी करतो. प्रामुख्याने शिरगाव, वडगाव, वाघवाडी, त्यानंतर एक धमाले वस्ती, त्यानंतर पुढे बादसकोंडा, लिंबारवाडी, वडुस्ते आणि माझं स्वतःचे जन्मगाव वांद्रे बोरकस या सर्व गावांना जवळजवळ 2,000 ते 2,500 लोकसंख्येला येण्या जाण्याची कुठलीच सुविधा नाही, STची सुविधा नाही. त्यामुळं हे जर काम झालं नाही तर मला वाटतं तिथं रडून मारण्यापेक्षा यांच्याबरोबर लढून मारण्यामध्ये आम्हाला नक्कीच आनंद वाटेल. परवा तिथे एक गोष्ट मागच्या रविवारची सांगतो आपल्याला की माझाच एक आडनाव बंधू, माझाच भाऊबंद वाघवाडी गावामध्ये शेतीमध्ये काम करत असताना, हाऊस चालवत असताना अचानक त्या ठिकाणी त्याला भोवळ आली आणि तो त्या ठिकाणी पाण्यामध्ये पडून त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. त्याला जर त्या ठिकाणी सुविधा जर मिळाली असती किंवा कशा प्रकारची जर अशा व्यवस्था झाली असती दवाखान्यावर जाण्याची, त्याचा मृत्यू झाला नसता. मला वाटतं टाटा पॉवर कंपनीमुळं आज त्या धरणामुळं आज त्यांचा मृत्यू झालेला आहे. या जिल्हा परिषदेच्या प्रशासनामुळे या मृत्यूला जबाबदार आहे. या ठिकाणी अधिक बोलण्यापेक्षा आधी केले आणि मग सांगितले. आता मला वाटतं ती कृती करण्याची वेळ आलेली आहे, कारण लोकशाहीचा मार्ग संपलेला आहे. लोकशाहीच्या मार्गाला आम्ही सुरुवात करत आहोत. याची नोंद महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनाने माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे स्वतः धरणग्रस्त कोयनेचे आहेत. त्या ठिकाणी मी स्वतः त्यांच्या गावाला जात असताना जवळजवळ 1.25 किलोमीटरचा ब्रिज बांधायचं काम चाललेलं आहे. त्यामुळे त्यांनी त्याची नक्कीच ते दखल घेतली. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना या प्रश्नाची जाणीव आहे. जलसमाधी, जलतरण, प्रवास अशा प्रकारचे अनेक आंदोलन 1998 सालापासून आणि माझ्या आमदारकीच्या 2004 ते 9च्या काळामध्ये मी केलेले याची त्यांना जाणीव आहे. मला वाटतं प्रशासनाच्या माध्यमातून त्यांनी काम करावं आणि आपल्या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी सुद्धा या प्रश्नामध्ये लक्ष घालावं आणि हा प्रश्न सोडवावा. मुळशी वाघवाडी पूल तसंच आंबवणे चिचकरी पूल हे दोन पूल जर झाले तर या ठिकाणी आम्हाला जाण्या येण्याच्या सुविधा होती. तसं आमची जी तरुण पिढी बाहेर विस्थापित झालेली आहे त्यांना पर्यटनाच्या माध्यमातून ठिकाणी पर्यटक वाढले, त्यांच्या रोजगाराचे त्या ठिकाणी साधन निर्माण होईल आणि राहिलेले जे काय आमचे वाडवडील गोरगरीब जे आहेत गावामध्ये राहणारे वडीलधारी माणसं यांची सुद्धा सेवा करण्याची आमच्या तरुण पिढीला संधी मिळेल याची आपला या ठिकाणी मी माहिती देतो आणि अधिक न बोलता हा प्रश्न सुटावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि प्रश्न सुटला नाही तर मी जे काय बोललो त्याप्रमाणे नक्कीच कृती करतो, कारण मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावशीचा वंशज आहे. मी संत तुकाराम महाराजांचे आठवे वंशज आणि माझे आजोबा सख्खे मावस भाऊ आहे. त्यामुळं तुकारामांच्या भाषेत भले तरी देऊ काशेची लंगोटी, नारसाळांच्या माती हाणू काठी, अशा प्रकारचं काम आम्ही करू. मागच्या वर्षी 1 मेला आदरणीय श्रेष्ठ विचारवंत मराठी साहित्याचे मराठी साहित्याचे अभ्यासक आणि अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे यांनी मुळशी सत्याग्रहावरती पुस्तक आमच्या भुसकुटे आणि पत्रकार भुसकुटे आणि त्यांच्या सहकार्यांनी काढलं. किंवा आमचे मिंडे म्हणून आमच्या खेचरे गावचे एक पत्रकार आहेत, त्यांनी ते पुस्तक काढले, त्याचं प्रकाशनाला ते आले होते. त्यावेळेस त्यांनी एक वाक्य वापरलं होतं की राज्याच्या विकासासाठी आणि किंवा मुंबईच्या लाईटसाठी शेतकऱ्यांचा बळी दिला मुळशीच्या, अशा स्वरूपाचे ते खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये बळी दिला. आज तागायत 100 वर्ष हा बळी देण्याचं काम चालू आहे. आणि मला वाटतं आजच्या पिढीला हा बळी नसून आम्हाला कानपिळीचा कार्यक्रम नक्कीच करावा लागेल आणि त्यांना जागेवर आणावं लागेल असं या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी आमचे काही ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना विचारलं की तुम्ही इथे का आला होता, तुम्हाला लॉन्च बंद हे माहिती होतं का नव्हतं? ते म्हणलं आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही आमचे वडील कैलासवासी मारुती रसाळ हे वारल्यानंतर त्यांची पुण्यामध्ये अंत्यविधी झाला आणि त्यांच्या अस्थी त्या गावाला जाऊन त्या ठिकाणी त्यांना ते विसर्जन करायचं होते त्यांच्या गावाच्या मंदिराच्या परिसरामध्ये, परंतु ती लॉन्च बंद असल्यामुळे नाही त्यांना या धरणाच्या पाण्यामध्ये त्या अस्थी विसर्जन करावं लागलं. म्हणजे किती आमची करुण अवस्था आहे की या ठिकाणी जगामध्ये टाटाचं नाव आहे, देशामध्ये आहे आणि हे सगळं टाटा असताना मला वाटतं आपण जसं म्हणतो बाय बाय टाटा टाटा, तसं आम्हाला या टाटाने गेल्या 100-125 वर्षामध्ये आमच्या जीवनाचा बाटा करून ठेवलेला आहे. आणि मला वाटतं तो बाटा पायामध्ये असतो, तो बाटा हातात घेऊन त्या टाटाच्या तोंडात मारायची आमची क्षमता आहे आणि ते नक्कीच आम्ही करून दाखवू. आणि आम्ही ज्यांचं वंशज सांगितलं त्यांचं मला वाटतं आम्ही वंशज हे सिद्ध करून दाखवू. एवढंच या ठिकाणी सांगतो. मी माझे दोन शब्द संपवतो.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.